रविवारी एम एच टी सीईटीचा निकाल संध्याकाळी सहा वाजता निकाल जाहीर होणार. पळ काढण्यापेक्षा तोडगा काढा, खासदार लंकेंना काळजी जरांगेंची. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी कायम. माणगाव इंदापूर बायपासचं काम रखडलेलंच. कोल्हापुरात पंचगंगेला जलपर्णीचा विळखा, रासायनिक पाण्यामुळे पंचगंगेत प्रदूषण. महादेव बेटिंग ॲप प्रकरण, वाशिमच्या भाजपा पदाधिकाऱ्याला अटक. कोकणात महायुतीत कलगीतुरा, राणे सामंतांमध्ये फलक युद्ध.